शृंगार म्हटला की आतापासून नाही, स्त्री जातीनं जन्म घेतला तेव्हापासून शृंगार आहे बरं का. अहो आमच्या गोपिकांनी सुद्धा शृंगार केला, ऐकताय ना तुम्ही? गोपिकांनी सुद्धा मेकअप केला, पण गोपिकांनी केलेला शृंगार भक्ती झाला महाराज. का तर त्यांनी केला देवा करता, तोही भक्ती झाला. कशावरनं सांगता महाराज? अहो संतांनी वर्णन केलं, काय गोपिका सुंदर होत्या, काय शृंगार करत होत्या महाराज, अतिशय सुंदर गौळण आहे. लोक सांगतात महाराज तुमचा आवाज खूप गोड आहे, कीर्तन राहू द्या बाजूला, तुमचा आवाजच चांगला आहे, तुम्ही एखादी गौळण म्हणा. लोक आम्हाला सांगतात बरं का. आता हीच ती गौळण समजा बरं का. आणि बघा उद्या कीर्तन आहे, म्हणजे काल्याचं कीर्तन आहे, उद्या तुम्हाला पिक्चर बघायचाच आहे, आज फक्त ट्रेलर बघून घ्या, एक गौळण म्हणतो तेवढी बरं का. नाथ बाबा म्हणतात पाच रंगाची गौळण आहे, अतिशय सुंदर आहे, अतिशय गोड आहे. फक्त ध्रुपद वाजवायचं महाराज की आल्या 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 पाच गौळणी गौळणी आल्या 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 पाच गौळणी गौळणी आल्या
आल्या आल्या पाच गौळणी गौळणी आल्या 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 पाच गौळणी.
पाच रंगाचे शृंगार करोने, पाच रंगाचे शृंगार करोने, आयशाल्या पाच गौळणी आल्या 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 पाच गौळणी गौळणी आल्या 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 पाच गौळणी आल्या आल्या पाच गौळणी. पाच रंगाचे शृंगार करोनी, पाच रंगाचे गवळणी महाराज. पहिली गवळण रंग सफेद जशी चंद्राची ज्योत, गगनी चांदणी लखलखीत ऐका तिची मात, मंथन करीत होती दारात, धरोनी कृष्णाचा हात. दुसरे गवळण भाळी भोळी रंग हळदीहून पिवळी, पिवळा पितांबर नेसून आली अंगी बुट्टेदार चोळी, एक लहान तनु उमर कवळी जशी चाफ्याची कळी, ऐशाल्या पाच गवळणी आल्या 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 पाच गौळणी गौळणी आल्या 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 पाच गौळणी. सफेद गवळण झाली, पिवळी गवळण झाली. आता आमच्या माता बहिणी बसल्या, ऐका जरा, आमच्या माता बहिणी बसल्या, त्या म्हणतील बुवा आम्ही काही सफेद नाही, आम्ही काही पिवळ्या नाही, आम्ही तर सावळ्या आहे, आम्ही तर काळ्या आहे. मग आमचं नाही का नाथबाबांनी चिंतन केलं? अहो तुमचंही वर्णन आहे, सावळा रंग सगळ्यात सुंदर आहे महाराज. की तिसरे गवळण रंग काळा नेसून आली चंद्रकळा, काळे काजळ लेवून डोळा रंग तिचा सावळा, काळी गर सोडी लेवून गळा आली राजसबाळा. किती झाले गवळणी? वा. चौथी गवळण रंग लाल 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 ही लाल, कपाळी कुमकुम चिरी लाल, भांगी भरोने गुलाल, मुखी विणा रंग लाल जसे डाळिंबीचे फुल. आता किती झाल्या? पाच झाल्या. पाचवी गौळण हिरवा रंग अवघ्या झाल्या दंग, हिरव्या कांकणाचा पहा रंग जसे आरशीत जळले भिंग, फुगळी खेळता कृष्णा संग एकनाथ अभंग, ऐशाल्या पाच गौळणी आल्या
आल्या आल्या पाच गौळणी गौळणी आल्या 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 पाच गौळणी.
आल्या पाच गौळ. गोपिकांनी केलेला शृंगार मेकअप सुद्धा भक्ती झाली महाराज. मग शृंगार ही आताची परंपरा नाही.